माण तालुक्यातील पळसावडे गावामध्ये मराठ्यांचा शपथविधी संपन्न व लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर. सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशासाठी मनोज जरांगे पाटील यांचा लढा सुरूच आहे. याच अनुषंगाने विरळीमध्ये माण तालुक्यातील मराठा बांधवांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये काही ठराव घेण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत गावातून जास्तीत जास्त उमेदवार उतरवण्याचा महत्त्वाचा ठराव एकमताने करण्यात आला. राज्य सरकारने दिलेले 10% आरक्षण आम्हाला मान्य नाही. सरकारने आश्वासित केलेल्या सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करून कायद्यात रूपांतर करा. राजकीय स्टेजवर कोणत्याही कार्यक्रमात मराठा समाज जाणार नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाप्रमाणे इथून पुढे गावातील मराठा समाजांची वाटचाल राहील असा ठराव एकमताने करण्यात आला व सर्वांनी एकमुखाने शपथ घेतली. यावेळी मराठा समन्वयक मानप्रसादजी माने, सोहमजी शिर्के, साईराज शिर्के यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सरकार यांनी वाशीमध्ये आश्वासित केल्याप्रमाणे सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करून मराठा समाजाला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली. यावेळी बहुसंख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते. माणदेश न्यूजसाठी संपादक केशव जाधव, माणदेश न्यूज पळसावडे. मराठा समाजाचा आवाज बुलंद करण्यासाठी जास्तीत जास्त मराठा बांधवांनी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मंदिरात आम्ही शपथ घेतो की
आज मारुतीच्या मंदिरात आम्ही शपथ घेतो की
जे जरांगे पाटलांचं आंदोलन
जे जरांगे पाटलांचं आंदोलन
आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून जे निर्णय होतील
त्या आंदोलनाच्या माध्यमातून
मग ते सर्व लोकसभेच्या संबंधातले असतील
सर्व लोकसभेच्या संबंधात असतील
किंवा राजकीय असतील
किंवा राजकीय असतील,
या सर्व आदेशांचं आम्ही पालन करू.
या सर्व आदेशांचं आम्ही पालन करू.
मराठा समाज म्हणून आम्ही जरांगे पाटलाबरोबर सोबत राहू.
मराठा समाज म्हणून आम्ही जरांगे पाटलांसोबत सोबत राहू.
त्यामध्ये आमची कोणतीही दुही असणार नाही.
त्यामध्ये आमची कोणतीही दुही असणार नाही.
जो आदेश आम्हाला वरून मिळतील त्यानुसारच आम्ही वागू.
जो आदेश वरून आम्हाला मिळतील त्या हिशोबानेच आम्ही वागू.
ही शपथ आज मारुतीच्या मंदिरात आम्ही घेत आहोत.
ही शपथ आज मारुतीच्या मंदिरात आम्ही घेत आहोत.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
धन्यवाद.